नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, ह्या ब्लाऊजची मी पूर्ण फिटिंग कशी करायची ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या ब्लाऊजचं कटिंगसुद्धा याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर ह्याचं कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण पाहायचं असेल तर ह्या आधीचा व्हिडिओ तुम्हाला पाहावाच लागेल. तर त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने कटिंग कशी करायची ती सांगितलेली आहे, एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे बघा. आणि आता इथं बॅक पार्टला पहिल्यांदा मी टक्स मारून घेते बघा. तर रुंदीला 3.75 इंच आणि उंचीला 4.75 इंच, रुंदीला 4.25 इंच आणि उंचीला 4.75 इंच अशा पद्धतीने इथे टक्स रुंदी आणि उंची घेतलेली आहे. तर बघा, इथं इकडं कपडा असल्यामुळे व्यवस्थित असा कपडा सरकून बघा कमरेच्या बॉटमच्या बाजूला अर्धा इंच आणि शोल्डरकडे तिरकस निमुळती टीप अशी मारून घ्यायची. म्हणजे कसं टिपाच्या शेवटी तिथे फुगे आल्यासारखे दिसत नाही, एकदम शार्प प्लेन अशी टीप दिसते. पहा, हे पहा इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता इथंही त्याच पद्धतीने टीप मारून घ्यायची आणि पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग पहा. तर बघा, आता इथं ह्या ब्लाऊजला कपडा पायपिंगसाठी पुरलेला नव्हता, त्याच्यामुळे पट्टी कशी गळ्याला व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये मारायची आणि कुठेही प्लीट्स न टाकता एकदम कमी वेळेत पट्टी एकदम फिनिशिंगमध्ये कशी द्यायची तीही या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे, एकदम महत्त्वाची अशी. तर त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर आता बघा, कटोरीला 1.5 इंच रुंदीला आणि उंचीला 2.5 इंच अशा पद्धतीने इथं टक्सची लांबी आणि उंची, रुंदी आणि उंची इथं टक्सची सांगितलेली. पहा, इथं 1.5 इंच रुंदीला आणि उंचीला 2.5 इंच अशा पद्धतीने दोन्ही कटोऱ्याला टक्स मारून घेतले बघा मी. तर पहा किती छान पद्धतीने पप आलेला आहे. तर आता इथं नेहमी कटोरी गळ्याच्या बाजूनेच जोडायला चालू करायची, कमरेच्या बाजूने जोडायची नाही. आणि कटोरीला शिलाई मारताना पाव इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त एवढी शिलाई घ्यायची, अर्धा इंच शिलाई नाही घ्यायची, कारण ती खूप जास्तीची शिलाई होऊन जाते. तर बघा, आता पहिल्यांदा इथं कटोरी चेक करून घ्यायची व्यवस्थित मापाची आहे का. तर इथं माझी एकदम व्यवस्थित मापाची भरलेली होती 5.75ची. तर कटिंगच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगितलेली आहे, कारण तोही व्हिडिओ तुम्हाला पाहावाच लागेल तरच इथं स्टिचिंगचं व्यवस्थित तुम्हाला फिटिंग कशी केली ते समजणार आहे. तर बघा, क्रॉसपट्टी जोडून घेतली. क्रॉसपट्टी जोडताना नेहमी क्रॉसपट्टीचा जो पार्ट असतो थोडासा निमुळता, तो थोडासा पुढे सरकून ठेवायचा आहे, नाहीतर बरोबरीने जर ठेवलं तर क्रॉसपट्टी ही थोडीशी आत सरकल्यासारखी दिसते. ज्या ताई शिवत असतील त्यांना माहीतच असेल. तर बघा, आता काच बटन पट्टी लावायची, इथं काच म्हणजे हुकायची पट्टी लावायची बघा. तर एका पट्टीला मी थोडीशी शिलाई मारून घेतलेली आणि बघा हा डाव्या बाजूचा पार्ट जो आहे तो उलट बाजूने ठेवलेला आहे आणि नंतर ती पट्टी जोडून घेतलेली आहे आणि नंतर सुलट करून ती पट्टी त्या पहिल्या मारलेल्या शिलाईवरती व्यवस्थित अशी पट्टी ठेवून शिलाई मारून घ्यायची. तर त्याच्या बाजूनेच लगे पाव इंच अंतरावरती एक शिलाई मारून घ्यायची, कारण ही पट्टी एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित अशी दिसते. दोन्ही शिलाईमध्ये पाव इंचाचं अंतर ठेवलेलं आहे. तर आता ही हुकची पट्टी आहे, ही जी आहे उजव्या बाजूचा जो पार्ट असतो आपला त्या बाजूवरती ठेवून सुईच्या बाजूवरती ठेवून ती पट्टी पलटी मारून पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे.
आणि 1 इंच रुंदीची होईल अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. तर हुक आईच्या ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्या आपल्या आवडीनुसार बायका बनवतात, परंतु ज्यादातर बायका ह्या डाव्या बाजूला आईची पट्टी आणि हुकच्या बाजूला हो उजव्या बाजूला हुकची पट्टी अशा पद्धतीनेच बनवली जाते बघा. तर आता ही गळ्याची डायरेक्ट कपड्यावरती मी कटिंग केली होती, तर तरीही कटोरी आणि शोल्डर पार्ट जोडल्यानंतर थोडंसं उंचीला गळा हा कमी झालेला आहे, कारण शिलाई मारल्यानंतर असं हे होतं. ज्या आता एक पेपर पॅटर्न घेतात त्यांनी नेहमी असं चेक करायचे, ज्या नवीन असतील ते जे शिकत असतील त्यांना एवढी माहिती नसते, तर नेहमी गळा हा स्टिचिंग केल्यानंतर परत एकदा चेकिंग करून घ्यायचा आहे, कारण कस्टमरचे कसं आहे, नवीन शिकत असलेल्या ताईंना एवढं जमत नसते, तर ते गळा कमी त्यांच्याकडून गळा हा कमी जास्त हा होतो बघा. तर अशा पद्धतीने स्टिचिंग केल्यानंतर गळा आणि शोल्डर पट्टी, कटोरी आणि शोल्डर पट्टी स्टिचिंग केल्यानंतर हे अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. आपल्या ब्लाऊजचं जे मेन माप आहे ते व्यवस्थित आहे का ते चेक करायचं, नसेल तर ते मार्क करून व्यवस्थित असं शिलाई मारून बघा. अस्तरचा कपडा असल्यामुळे मी जिथं मार्क केलं आहे तिथं मी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. अस्तरचं blouse असल्यामुळे, सिंगल जर blouse असेल सिंगल पीसचं तर डायरेक्ट कटिंग केलं तरी चालतं. अस्तरचं blouse असल्यामुळे तो कपडा मागे पुढे सरकतो, आपण ज्या टायमाला हुक गळ्याच्या पट्ट्या जोडतो किंवा पायपिंग करतो त्या टायमाला, त्याच्यामुळे शिलाई मारून घ्यायची, नंतरच ते माप हे कटिंग करून घ्यायचे. तर बघा आता ह्या गळ्याच्या ज्या कटोरीचे जे गळे मी व्यवस्थित असे मार्क करून घेतले ते व्यवस्थित आलेले आहेत का ते चेक करून घेतलं. आणि शोल्डरच्या तिथे पहा गळ्याकडील बाजूला मी अर्धा इंच आणि शोल्डर बाहीची जी बाजू असते आपली बाही जोडायची त्या बाजूला पाव इंचपेक्षा 1 पॉईंट जास्त अशा पद्धतीने इथं शिलाई मारून घेतलेली आहे, कारण गळ्याकडील बाजूला अर्धा इंच शिलाई घ्यायची आणि बाही जोडतो त्या बाजूला पाव इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त एवढी शिलाई घेतली. काय ह्याच्याने काय होतं, गळ्यातून blouse हे कधीही उतरत नाही, एकदम पॅक असं गळ्यामध्ये रबरसारखं blouse बसतं. दोन्ही बाजूला अशी सेम सेम शिलाई नाही घ्यायची, गळ्याकडील बाजूला थोडीशी एक्स्ट्रा शिलाई घ्यायची, म्हणजे गळ्यामध्ये blouse हे खूप पॅक असं बसून जातं. तर बघा आता इथं बाही जोडायची आहे मला, तर बाही जोडण्याआधी काय करायचं, बॅक पार्टचा सेंटर काढून घेतला आणि व्यवस्थित पुढचे आणि मागचे पार्ट हे दोन्ही सेमच आहेत का हे चेक करून घ्यायचं. तर बघा मी कमरेचं माप घेतलं नव्हतं, त्याच्यामुळं काय आहे की फ्रंटचा पार्ट हा थोडासा अर्धा इंचानं जास्तचा झालेला, तो कटिंग करून घेते, कारण बॅक पार्टला आपण टक्स मारल्यामुळे ते व्यवस्थित होऊन गेलं, परंतु पुढच्या भागाला टक्स हा नव्हता, त्याच्यामुळे फ्रंटचा थोडासा पार्ट अर्धा इंच 1 इंच थोडासा जास्तीचा झालेला आहे, तो नंतर मी इथं पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नंतरचा कट करून घेतलेला आहे, कारण बॅक पार्टला टक्स मारल्यामुळे ते व्यवस्थित होऊन जातं. पहा इतकं अंतर थोडंसं जास्तीचं झालं होतं ते कट करून घ्यायचं, किंवा कमरेचं जर माप घेतलं आपण तर हे म्हणजे असं एक्स्ट्राचं होत नाही, परंतु मी घेतलं नव्हतं कमरेचं माप.
त्याच्यामुळं मी परत एकदा हे अशा पद्धतीने चेकिंग करून घेतलं. तर बघा आता हे दोन्ही पार्ट सेम सेम झालेले आहेत. तर बघा आता इथं बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीचंही पुढचा आणि मागचा भाग व्यवस्थित असा जोडून घ्यायचा आहे. आणि बाही ही नेहमी जोडताना शोल्डर पार्टपासूनच, शोल्डरच्या तिथूनच शिलाई बाहीला जोडायला चालू करायची आहे, कारण अशी बाहीच्या कडेवरून जोडायची नाही, कारण कमी जास्त होऊ शकते लांबीला. त्याच्यामुळे नेहमी शोल्डरची जी शिलाई आहे तिथं बाहीचा सेंटर ठेवायचा आणि अशा पद्धतीने बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच अशी बाही जोडून घ्यायची. त्याच्याने काय होतं, बाही लांबीला एकदम आपण जी जी लांबी घेतलेली आहे ती एकदम व्यवस्थित अशी बसून जाते बघा. तर बघा व्यवस्थित अशी आणि बाहीची जी शिलाई आहे तीही पाव इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त एवढीच शिलाई आली पाहिजे. अर्धा इंच बाही जोडताना शिलाई नाही घ्यायची, ती खूप अर्धा इंच एक्स्ट्राची होऊन जाते बघा. तर ज्या पद्धतीने कटोरीला शिलाई घेतली त्याच पद्धतीने पाव इंचापेक्षा 1 पॉईंट जास्त एवढी शिलाई घ्यायची. तर आता बाही जोडून झालेली आहे. तर इथं पहिल्यांदा मी एक शिलाई मारून घेते आणि नंतर आतून फिटिंगच्या शिलाई घेणार आहे. तर ह्याला कव्हर टिप असे म्हणतात. तर कव्हर टिप घेतल्याने काय होतं, धागे दोरे आतमध्ये दिसत नाहीत. तर दुसरी बाही त्याच पद्धतीने जोडून घेणार आहे. फ्रंट पार्ट कडील फ्रंट पार्ट आणि बॅक कडील बॅक पार्ट बाहीचा असा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि शोल्डरपासूनच बाही जोडायला चालू करायची आहे. तर दुसरी ही बाही मी त्याच पद्धतीने जोडून घेतलेली आहे. तर बघा आता व्यवस्थित अशी बाही जोडून झालेली आहे, कुठेही कमी जास्त बाही होणार नाही. एकदम जे जे माप घेतलेलं असतं आपण चेस्टाचा चौथा भाग आणि मोंडाखोली व्यवस्थित मापात घेतली ना तर बाही कुठेही कमी जास्त होत नाही, एकदम मापात बाही होऊन जाते. तर नेहमी चेस्टचा चौथा भाग भले अर्धा इंच कमी घ्या पण जास्त नाही घ्यायचा, कारण बाही एकदम चेस्टचा चौथा भागाला भाग घेतला, चेस्टचा चौथा भाग बाही रुंदीसाठी जर घेतला ना तर एकदम परफेक्ट अशी बाही बसते बघा, जास्तीची होत नाही. तर बघा आता हे जोडून झालेलं आहे, पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग झालेलं. आता पायपिंग फिटिंग म्हणजे फिटिंगची शिलाई घ्यायची आहेत. आता कटोरी ते पार्ट जोडून झालेले आहे. तर आता बघा क्रॉस पट्ट्या गळ्याला कशा काढायच्या. तर आता ह्या ब्लाऊजचा जरा कट पीस असल्यामुळे ह्याचा कपडा हा ब्लाऊजला शक्यतो पायपिंगसाठी शक्यतो काही काही पीस हे छोटे छोटे असतात, उरत नाही. तर बघा आता गळ्याला पट्ट्या जो काढायच्या आहेत. तर बघा आता ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या तिरकस काढायच्या आहेत. तर बघा मी 4 पार्ट हे, कारण 2 blouse मी संगतीच कटिंग केले ते एकाच कलरचे, त्याच्यामुळे ह्या पट्ट्या ज्या आहेत ते मी 4 संगतीच कटिंग करून घेतलेले आहेत, कारण 2 अस्तर संगती असल्यामुळे हे एकावरती एक 4 लेअर असल्यामुळे ह्याच्या बघा चारही पट्ट्या मी संगतीच कटिंग करून घेतलेल्या आहेत. आणि हे तिरकस पट्ट्या काढलेल्या आहेत बघा 1 इंच रुंदीच्या पट्ट्या आहेत ह्या.
1 इंचाला ही 1 पॉईंट कमी आहे, परंतु जास्त नाही. 1 इंच रुंदीच्या पट्ट्या काढलेल्या आहेत. आणि हे पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 1 इंच रुंदीच्या पट्ट्या आहेत, ह्या जास्तीच्या नाहीत. तर बघा हे तिरकस भाग कमी जास्त भाग एकामेकावरती व्यवस्थित ठेवून असं जोडून घ्यायचं आहे. ह्याच्याने काय होतं, जी शिलाईचा जो जोड असतो तो एकावरती एक चढत नाही, कारण त्याच्याने मग पायपिंग ही आपली जाड दिसत नाही. पहा एकदम छान अशी सगळी सारखी पायपिंग दिसते. त्याच्यामुळं पट्ट्या ह्या सरळ कटिंगमध्ये कधीही जोडायच्या नाहीत, तिरकस कटिंग करूनच ते व्यवस्थित जोडून घ्यायच्यात. तर बघा ह्या पूर्ण ह्या जोडून झालेल्या आहेत. बघा एक सामान अशा जोडून झाल्या आहेत, कुठेही कमी जास्त झालेल्या नाही. आणि ही पट्टी काय केली मी डबल फोल्ड केलेली आहे. पहा थोडीशी एक जी खालची बाजू आहे ती थोडीशी नकळतशी अशी पुढं सोडलेली आहे, नाहीतर डबल पलटी करून ही पट्टी मी शिलाई मारून घेणार आहे पूर्ण पट्टीला. आता ही गळ्या तर बघा आता पूर्ण पट्टीला इथे सांगितल्याप्रमाणे अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आणि पट्टी ही अर्धा इंच रुंदीची एवढी पट्टी ही तयार झालेली आहे बघा. तर थोडीशी आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल तुम्हाला, थोडासा डबल पलटी केला आहे, पण थोडासा खालचा कपडा हा थोडासा नकळतचा असा पुढे सोडलेला होता, जेणेकरून मला तेवढीच फक्त blouse आणि पट्टीवरती शिलाई मारून घ्यायची, कारण ती पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची, त्याच्यामुळे जास्तीचा कपडा मी घेणार नाही. एकदम पाव इंचालाही थोडासा कमी इतका कपडा मी पट्टी आणि blouse जोडताना घेतलेला आहे. पहा म्हणजे पाव इंचाच्या अर्धा कपडा मी घेतलेला आहे बघा, मग किती घेतला असेल एवढा कपडा मी पट्टी जोडताना घेतलेला आहे. तर शोल्डरची जी शिलाई असते आणि राऊंडचा जो ब्लाऊजचा जो राऊंड भाग असतो तिथे थोडीशी पट्टी खेचायची आहे. तर पायपिंग करताना नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची बघा, जेणेकरून आपलं blouse एकदम रबरसारखं पॅक बसतं, असं खांद्यातूनही खाली येत नाही. राऊंड शेपचे तिथे पहा जे पायपिंग करतात त्यांची पायपिंग ही थोडीशी पलटी होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी तिथं काय करायचं, एक ट्रिक वापरायची आहे, पट्टी थोडीशी खेचून शिलाई मारायची आहे. याच्याने काय होतं, एकदम राऊंडमध्ये गळा हा दिसतो, म्हणजे पायपिंग ही पलटी होत नाही. तर बघा आता इथं मी पट्टी ही पलटी करून घेणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आधी कट्स मारून घ्यायचे. तर पायपिंग करताना कट्स मारायची गरज नसते, परंतु पट्टी इथं मला पलटी करून घ्यायची, त्याच्यामुळे मी थोडे थोडे असे राऊंड शेपच्या तिथे कट्स मारून घेतलेले आहेत. आणि कट्स मारल्यानंतर इथं ज्या पट्टीवरती दाब शिलाई मारून घेते पहा. तर पूर्ण पट्टीवरती अशा पद्धतीने दाब शिलाई मारून घेतली. आता ह्या पट्टीला पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे.
तर बघा आता ह्या पट्टीला पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि फोल्ड केल्यानंतर पाव इंच अंतरावरती एवढी आधी शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही शिलाई मारलेली एकदम छान अशी रेडीमेड ब्लाऊजसारखी एकदम फिनिशिंग दिसते. ही एक शिलाई मारली तरीही चालते किंवा त्या पाव इंचाच्या साईडने एक एक शिलाई मारली तरीही चालते. तर ही एकदम रेडीमेड ब्लाऊजसारखं खूप छान पद्धतीने अशी पाव इंच अंतरावरती ही शिलाई जी मारते ते तुम्हाला दाखवते बघा, ते खूप छान असं एकदम रेडीमेड ब्लाऊजसारखंच दिसतं ते blouse. पण मी दुसरी शिलाई मारून घेणार आहे कारण तर बघा हे रेडीमेड ब्लाऊजसारखंच किती छान असा आकार दिसतो आहे, किती छान अशी शिलाई दिसते आहे. तर पण मी आता इथं कडेला सुद्धा एक टिप मारून घेते आहे, कारण या कस्टमरला आवडतं किंवा नाही आवडतं आता ह्यांची पसंत, त्याच्यामुळे मी इथं कडेची टिप ही मारून देणार आहे. तर बघा कडेची टिप मारून झालेली आहे. तर बघा इथं किती छान असं दिसतंय, इथं कुठेही फुगा तुम्हाला दिसणार नाही, एकही प्लीट्स टाकली नाही तरीही कुठेही तुम्हाला चून इथं दिसणार नाही. एकदम छान अशी पट्टी ही पलटी झालेली आहे. तर बघा हे अशा पद्धतीने पट्ट्या ह्या कटिंग करून ह्या पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. तर ब्लाऊजची फिटिंग कशी करायची, तर बघा आता फिटिंगच्या आधी मी इथं हुकचं मार्किंग सांगते बघा. तर एकावरती एक पट्टे ठेवून असे पटापट मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि blouse जर इमर्जन्सी द्यायचा असेल तर किंवा कपडाही चांगला असेल तर अशा पद्धतीने हुकचे हे घर म्हणजे आई हे बनवून घ्यायचे. जर कपडा खूपच हलका असेल तर आपल्याला आपण स्टिचिंग blouse करतो त्याच्यामुळे आपल्याला माहितीच असतं कोणचं blouse टिकाऊ कोणचं टिकणार नाही. तर टिकाऊ blouse जर नसेल तर त्याला धाग्याची आई बनवायचे बघा, त्याला खूप उशीर लागतो. तर बघा आता हे आपल्याला झटपट blouse उरकायचं असेल तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. आणि blouse जर चांगला असेल टिकाऊ तर अशा पद्धतीने बनवायला काहीच हरकत नाही. तर बघा आता ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करण्यापूर्वी मी इथं कव्हर टिप मारून घेणार आहे. कव्हर टिप जर नाही मारली तर blouse हे फुगल्यासारखं व्यवस्थित असे आपल्याला फिटिंगचे माप हे घेता येत नाही, त्याच्यामुळे आधी ही कव्हर टिप मारून घ्यायची आहे. याच्याने काय होतं ब्लाऊजचं फिटिंगचं माप एकदम छान असं शार्पमध्ये असं घेता येतं. तर बघा तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. तर बघा ह्या कस्टमरची छाती ही 37 इंचाचं माप होतं, तर त्याचा चौथा भाग मी 9.25 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला जी हुकची पट्टी असते ती पूर्ण पूर्ण पट्टी घ्यायची आहे. बघा मार्किंग करताना कमर ह्याची 31.5 आहे, तर आपल्याला 7.75 इंच आणि 1 पॉईंट एवढं जास्त माप हे कमरेचं माप घेतलेलं आहे, चौथा भाग.
तर बघा ही हुकची पट्टी पूर्ण घेतलेली आहे. आणि आता हे दुसऱ्या पार्टवरती काय करायची, जी आईची पट्टी असते आपल्याला ती अर्धीच घ्यायची आहे. बघा आपण जिथे हुक बसवण्यासाठी आय बनवतो ती पट्टी आपल्याला अर्धीच घ्यायची. जर फुल पट्टी घेतली तर तो पार्ट हा आपल्याला आवळला जातो. बघा तो पार्ट असा व्यवस्थित बसत नाही, त्याच्यासाठी आपल्याला अर्धाच पार्ट ती आईची पट्टी ही अर्धीच पुढे सोडून तिथून पुढे माप घ्यायचं असतं. तर इकडच्या सारखंच इकडेही फिटिंगचं माप घेतलेलं आहे, कमरेचा चौथा आणि छातीचा चौथा. तर दंडघेराचं माप हे कोणाकोणाचं डावं आणि उजवं हे लहान मोठं असतं, तर बघा तेही चेक करून घ्यायचं आहे. तर हे माझ्या कस्टमरचे दंडघेराचं माप दोन्ही सेमच आहे, 12 इंच दंडघेर आहे, त्याचा अर्ध मी 6 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे.
तर बघा तुमच्या कस्टमरचं ज्या पद्धतीने दंडघेराचं माप आहे त्या पद्धतीने तुम्ही माप घ्यायचं आहे. तर बघा असा दंडघेराचं माप व्यवस्थित शाप असं ठेवून माप घ्यायचं आहे. तर बघा मी 6 इंच एवढं घेतलेलं आहे, कारण कस्टमरचं 12 दंडघेर आहे त्याच्यामुळं. तर बघा आता इथं मी इथं फिटिंगच्या टिपा घेते पहा. तर पहिल्यांदा आपण जी मार्किंग केलेली आहे त्याच्यावरती एक घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूला पाव पाव इंच अशा 2-3 शिलाई ह्या घ्यायच्या आहेत. तर बघा जेणेकरून भविष्यामध्ये कस्टमरची तब्येत जर कमी जास्त झाली तर ते उसवायला बरं म्हणतं. तर बघा व्यवस्थित अशा पाव इंचाच्या अंतरावरतीच व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहेत. एक एक शिलाई उसवली तरी तब्येत जर जास्त झाली तर एक एक शिलाई उसवली तर एकदम व्यवस्थित असं blouse बसून जातं, एक एक दोन दोन. नाही तर कुठेही आबडधोबड शिलाई मारल्या तर ते blouse उसवलं तर म्हणजे फिटिंगला त्यांना कस्टमरला समजत नसतं की कुठेही ओबडधोबड शिलाई मारले तर कोणती उसवून कोणची नाही, त्याच्यासाठी त्यांच्या फायद्याचं होईल असं अशा पद्धतीने आपण काम करायचं असतं. तर बघा आता इथं
तर बघा कमरेचा चौथा भाग घेऊन थोडंसं कमरेमध्ये थोडंसं जास्तीचं झालं होतं बघा, चॉकचं मार्किंग मागे पुढे होऊ शकतं. तर मी व्यवस्थित असं फिटिंग झालं का ते पाहिलं आणि थोडंसं एक्स्ट्रा झालं तर तीही शिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा किती छान असं फिनिशिंगमध्ये blouse हे स्टिच करून झालेलं आहे. तर तुम्हाला माझी स्टिचिंग करण्याची ही पद्धत आवडते का? आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन नवीन कोणते व्हिडिओ पाहिजे असेल तेही तुम्ही कमेंट करून सांगा, तशा पद्धतीचे व्हिडिओ मी अपलोड करेल. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्हाला काय अडचणी असतील तेही कमेंट करून विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर बघा आणि पुढील व्हिडिओ कोणत्या साईजचा पाहिजे तेही तुम्ही मला कमेंट.